सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गंगापूर गाव परिसरातील हनुमाननगर मोतीवाला कॉलेज येथे पायी जाणाऱ्या महिलेला भरधाव वेगानं चारचाकीने धडक दिल्यामुळे तिचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक नऊ जुलै रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता घडली आहे. nashik शहरामध्ये रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगानं वाहन चालवून अपघातामध्ये बऱ्याच जणांना आपला जीव गमवावा लागतोय. पुण्यामध्ये झालेल्या अपघातानंतर nashik शहरात असेच तीन अपघात झाल्यामुळे शहर आणि वाहतूक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर संशय व्यक्त केला जातोय. nashik भागात वाहनांची वर्दळ वाढलेली असली तरीही वाहनांचा वेग सुद्धा वाढलेला निदर्शनास आलाय. असाच प्रकार गंगापूर गावातील हनुमाननगर मोतीवाला कॉलेज येथे भाजीपाला खरेदी करून एक महिला रस्त्याने पायी जात असताना चारचाकी चालकानं पाठीमागून येऊन जोरदार धडक दिली आहे. या अपघाताचा प्रकार संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. ज्या पद्धतीने चारचाकी चालकानं पायी जाणाऱ्या अर्चना किशोर शिंदे वय वर्ष एकतीस राहणार मोतीवाला कॉलेज यांना भरधाव वेगानं पाठीमागून धडक देऊन फरार झाला. वाहन चालकानं कुठलीही वैद्यकीय सेवा किंवा पोलीस ठाण्याला माहिती न देता तेथून पळ काढलाय. या प्रकाराचा निषेध उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांनी केलाय. nashik शहरामध्ये या अपघाताचा तीव्र निषेध व्यक्त केला जात असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.